नमस्कार मंडळी, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण जेवणाची रंगत वाढवणारी चटणी बनवतोय आणि ती म्हणजे तिळाची चटणी. तर ही तिळाची चटणी ताटाची शोभा वाढवतेच, त्याचसोबत चवीला खूप छान लागते आणि एक ते दोन महिने छान टिकते. बनवायला सोपी आणि चवीला अप्रतिम अशी लागणारी तिळाची चटणी बनवायला सुरुवात करूयात. गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये घालूयात दोन चमचे शेंगदाणे. तर मंद आचेवर हे शेंगदाणे खरपूस असे भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजत आले की आता यामध्ये घालूयात एक चमचा जिरे आणि दोन ते तीन लसूण पाकळ्या. आता ह्या शेंगदाण्यासोबत जिरे आणि लसूण मिनिटभर भाजून घेऊयात. जिरे भाजून झाले की ह्याला एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता कढईमध्ये घालूयात एक वाटी तीळ आणि मंद आचेवर चांगले फुलेपर्यंत हे तीळ भाजून घेऊयात. तर ही चटणी तुम्ही नक्की बनवून पहा, खूप पौष्टिक आहे आणि चवीला पण खूप छान लागते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तीळ भाजून झालेले आहेत तर एका ताटामध्ये काढून घेऊयात. तीळ, शेंगदाणे, जिरे, लसूण हे सगळं भाजल्यानंतर एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता हे संपूर्णपणे थंड करून घेऊयात. तर हे सगळं थंड झालेलं आहे तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं की आता यामध्ये घालूयात दोन चमचे ब्याडगी मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालूयात. आता हे मिक्सरवर बारीक करून घेऊयात. तर हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर इथं आपली खमंग अशी तिळाची चटणी तयार झालेली आहे. तर या चटणीमध्ये आपण ब्याडगी मिरची पावडर घातलेली आहे, त्यामुळे आपल्या चटणीला खूप छान रंग आलेला आहे आणि ब्याडगी मिरची पावडर घातल्यामुळे आपली चटणीसुद्धा जास्त तिखट होत नाही. तर एकदम मस्त अशी खमंग तिळाची चटणी बनवून इथं तयार आहे. तर इथं खमंग अशी तिळाची चटणी बनवून तयार झालेली आहे. तर तिळाची चटणी आणि सोबत भाकरी भन्नाट लागते. तर ही तिळाची चटणी तुम्ही नक्की बनवून पहा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.